नमस्कार मित्रांनो, आपण मुलांना काल सोडवायला दिलेला प्रश्न व त्या प्रश्नाचे स्पष्टीकरण पाहूया. प्रश्न काय होता पहा. अमोल व गोपाल यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास दोन आहे. त्यांच्या वयातील फरक बेचाळीस वर्ष आहे, तर गोपालचे वय किती? हा प्रश्न मित्रांनो गुणोत्तर या घटकावर आधारित आहे. या प्रश्नाचे स्पष्टीकरण समजून घ्यायचे असते तर आपल्याला पद्धत लक्षात आली पाहिजे की अमोल व गोपाल यांचे गुणोत्तर पाचास दोन आहे. मग या ठिकाणी वय कुणाचं काय आहे लक्षात आलं पाहिजे गुणोत्तरात आपल्याला. अमोल सुरुवातीला आहे, म्हणजे यासाठी मित्रांनो अमोलचे वय आपण पाच एक्स मानूया. एक्स पट मित्रांनो लक्षात ठेवा, अमोलचे वय पाच एक्स समजूया आपण. आणि गोपालचे किती मित्रांनो? दोन एक्स. हे कुणाचं काय हे समजलं तर मुलांना उत्तर येतील मित्रांनो, नाही तर मुलं कन्फ्यूज होतात. म्हणजे अमोल पाच एक्स, गोपाल दोन एक्स. आता महत्त्वाचा याच्यामध्ये लॉजिक हे आहे, त्यांच्या वयातील फरक दिला का बेरीज दिली? या ठिकाणी मित्रांनो फरक दिलेला आहे. मग मांडणी कशी होणार बघा, अमोलच्या वयातून गोपालचे वय वजा केले की मित्रांनो बेचाळीस फरक येतो. जर बेरीज दिली तर मित्रांनो दोघांची बेरीज करा, पाच एक्स वजा दोन एक्स बरोबर तीन एक्स, तीन एक्स बरोबर बेचाळीस. म्हणजे या ठिकाणी प्रथम आपल्याला एक्सची पट किती आहे बघावं लागेल, एक्सची किंमत काढावं लागेल. एक्स बरोबर बेचाळीस, हा तीन आहे याच्या छेदात येणार. तीन न बेचाळीसला भागलं मित्रांनो, तीन एक तीन उरला एक, तीन चौक बारा, म्हणजे एक्सची किंमत मित्रांनो चौदा आली. एक्स कोणत्या पट्टीमध्ये येणार आहे उत्तर? चौदा एक्सची किंमत आली. मग आता आपल्याला विचारलं वय कुणाचं? गोपालचं. मग गोपालला किती घेतलं? दोन एक्स, म्हणजे दोन गुणिले एक्सची किंमत चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर शंभर टक्के अचूक आहे. मित्रांनो असेच वेगवेगळ्या गणितातील प्रश्न आपल्या you यूट्यूबवर Vijaykumar Narwane Sir या चॅनलवर पहा. व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा. धन्यवाद.